वेळ झाला उभा पांडुरंग, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावे. बाबा तुकाराम महाराज एका दगडावर उभे आहेत. तुकाराम महाराज एका दगडावर उभे आहेत, दगडावर शिळा म्हणतात त्याला. तुकाराम महाराज शिळेचं मंदिर झालं महाराज. ज्या दगडावर तुकाराम महाराज उभे राहिले त्या दगडाचं मंदिर झालं. आपलं नाही होणार, आपल्या या दगडाचं मंदिर नाही होणार. होईल ना, झालं ना, झालं ना. खंत मानू नका. तुकाराम महाराज त्या शिळेवर उभे आहेत आणि समोर पांडुरंग परमात्मा उभा आहे. आणि सगळ्यांना सांगतात, तुकाराम महाराज सगळ्यांना सांगतात, हा हा आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. आणि काय झालं? अंतकाळी विठू आमाशी पावला, कुडी सहित झाला तुका. थोडस पाठीमागे गेलं तर कोळी काकासारख्या महात्म्याने तुम्हाला घडवलं, तुम्हाला बोटाला धरून उभं केलं, तुम्हाला बसायला शिकवलं, तुम्हाला रांगायला शिकवलं, तुम्हाला चालायला शिकवलं. आता फक्त आपलं कर्तव्य काय, तर जो वसा दिला आणि जो वारसा दिला त्याला कलंक लागला नाही पाहिजे. आपल्याला स्वच्छ अशा प्रकारचा पोशाख दिला त्याच्यावर डाग नाही पडली पाहिजे. संप्रदायाला काळीमा नाही लागला पाहिजे. आपल्या वर्तणुकीमधून समाजानं आपल्याकडं दोषाचं बोट नाही दाखवलं पाहिजे. पहिल्या लग्न झालेल्या मुली ज्यावेळेला आईपासून जायच्या ना, ती आई सांगायची, बाळा असं नांदायचंय तुला. आई सांगायची, बाळा असं नांदायचंय तुला, तुझ्या बापाचंही नाव राहिलं पाहिजे आणि तुझ्या आईची शिकवण तुझ्या कामाला आली पाहिजे. सांगत होती ना आई, लेकीला सांगत होती ना. आमच्यासारखा समाज प्रबोधनकार तुम्हाला सांगेल, तुम्हाला जो वसा आणि वारसा माझ्या कोळी काकासारख्या महात्म्याने तुमच्याजवळ दिला, दिलंय ना नाम. मी परत विचारेन तुम्हाला, संप्रदाय खरा आहे का खोटा आहे? संप्रदायाचा साधू जो जन्माला आला होता, निर्माण झालं, तो साधू खरा होता का खोटा होता? संप्रदायाच्या साधूने दिलेलं नाम खरं आहे का खोटं आहे? संप्रदायाच्या साधूने दिलेल्या नामाने जी भावावस्था तयार झाली ती तुम्ही नाटक केलं का खरी आहे? आणि मग आता संप्रदाय खरा आहे, संप्रदायाचा साधू खरा आहे, साधूने दिलेलं नाम खरं आहे, नामाने झालेली ती भावावस्था खरी आहे. आणि आता तुमचं नडलंय कुठं, तर तुमचा निश्चय झाला पाहिजे. निश्चयाची ऐशी बळ मगाशी मी सांगून गेलो, ध्यान करता येतं, ध्यान करता येतं पण धारणा करता येत नाही. ध्यान करता येतं पण धारणा करता येत नाही. ध्यान आणि धारणा हे दोन एकच गोष्ट सांगतो तुम्हाला आणि सेवेला पूर्णविराम देतो. ध्यान करता येतं. तुम्ही ज्यावेळेला तांदूळ डोक्यावर टाकून घेतले त्यावेळेला आधी नवऱ्याचं नाव पाठ करून घेतलं होतं ना?
नाही ना? आणि ज्यावेळेला तांदूळ टाकले तुमच्या मस्तकावर, हळद लागलेली होती, साखरपुडा झालेला होता, लग्न झालेलं होतं, मुंडवळ्या होत्या डोक्याला, कपाळाला मुंडवळ्या होत्या, आणि तुम्हाला माझ्यासारख्याने नाव घ्यायला सांगितलं, तुम्ही हेच म्हटले ना, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते, बरोबर ना? मी लग्न नाही केलं अजून म्हणून तुम्हाला शिकवतो. तुम्ही हेच म्हटले ना, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि माझ्या नवऱ्याचं नाव घेते तुमचा मान राखून, बरोबर आहे का? चला, विनोदाचा भाग द्या सोडून, ज्या नवऱ्याचं नाव त्या दिवशी पाठ केलं त्याच्यानंतर कधी विसरलं? रात्री 2 वाजता तुम्हाला उठवलं, 2 वाजता उठवल्यानंतर तुम्ही जप नाही केला, ध्यान नाही केलं, तप नाही केलं, आणि रात्री 2 वाजता तुम्हाला उठवून विचारलं, बाई तुझ्या नवऱ्याचं नाव काय? नाही बाई, विसरून गेले, पाण्याला गेले ते पाण्यात पडून गेलं नाही ना? याला धारणा म्हणतात बरं का. हा माझा नवरा आहे आणि त्या नवऱ्याचं नाव माझं हे, याला धारणा म्हणतात. आणि ध्यान सांगितलं साधू संतांनी, जे केलं, जी प्रक्रिया केली साधू संतांनी, जो आधार सांगितला आणि ज्या रीतीने साधू संतांनी तुम्हाला परमार्थ सांगितलं ना, ते ध्यान आहे. बाईच वैसोनी करा एक चित्तावडी अनंताळा नरगती सायास जाणे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे देवाचं भजन करून आपला आनंद आपला आपण मिळवायचा आहे. गोपाल.